नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुका, इथून नांदगाव तालुका सहा सात किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथं शंभर एकर जागेत शिव महापुराण कथा सोहळा सात दिवस चाललेला हा कार्यक्रम होता. काल परवाच हा कार्यक्रम संपला आणि इथं कचऱ्याचा महापूर महासागर दिसला आणि एका बाजूला आपण स्वच्छ भारत सुंदर भारत होण्याचं स्वप्न पाहतोय आणि एका बाजूला देवाच्या नावाखाली हा जो कार्यक्रम संपल्यानंतर कचरा, याचं नियोजन कुणीही करत नाही. आता हा जर आपण जर खर्च बघितला, इथं मी चौकशी केली की ह्या कार्यक्रमाचं नियोजन जवळजवळ सहा महिने अगोदर चालू होतं. हे जे इतके मोठमोठे मंडप आपल्याला दिसतात की यावरून असं दिसतंय की हा जो एकंदरीत खर्च काही लाखात नाही तर काही कोटीत निश्चित असल. आणि हा जो आता इथं सगळं प्लास्टिक आणि हा जो सगळा शंभर एकर जागेत पडलेला कचरा, याला जबाबदार कोण? हा कचरा कोण उचलतंय? कुणीही उचलत नाही. ह्या शंभर एकर जागेत फक्त आत्ता सध्या कचऱ्याचा महापूर महासागर बघितला, बघतोय. धन्यवाद.